नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
सोलापूर रेल्वे स्थानकावर साप सापडल्याने सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. वन्यजीव तस्करी रोखण्यासाठी एक्सरे स्कॅनर बसवण्याची मागणी. दिनांक 11 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता सोलापूर रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वर एक डुरक्या घोण जातीचा साप सापडल्याने मोठी खळबळ उडाली. हा साप एक गारुडी प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वरून घेऊन जात होता. मात्र ही बाब उपस्थितांच्या लक्षात येताच तो दुरडी अर्थात गारुड्याकडील साप ठेवण्याची वस्तू टाकून पळून गेला. या घटनेने रेल्वे स्थानकावरील सुरक्षेच्या त्रुटी स्पष्ट केल्या असून तस्करी रोखण्यासाठी अधिक कडक उपाययोजना करण्याची गरज असल्याचे अधोरेखित झाले आहे. दरम्यान सोलापूर रेल्वे स्थानकावरील कर्मचारी आणि नाग फाउंडेशन सोलापूरचे सदस्य मंगेश शिंदे यांनी प्रथम सापाला पाहिले आणि तात्काळ नाग फाउंडेशनचे अध्यक्ष अनिल आलदर व सर्प अभ्यासक राहुल शिंदे यांना घटनेची माहिती दिली. सर्व बाब पथकाने घटनास्थळी येऊन सापाचे परीक्षण केले. साप एका दुरडीमध्ये बंद होता. त्याच्यासोबत आतमध्ये नागाची कात होती, पण नाग नव्हता. या सर्व गोष्टीचा आढावा घेऊन वन विभागाला ही बाब कळवण्यात आली. सोलापूर विभागाचे वनपाल श्री काजे आणि वनरक्षक श्री पाटील यांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली. दरम्यान या सापास त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. त्यानंतर हा साप नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आला. डुरक्या घोणस हा विषारी नसला तरी तो वन्यजीव संरक्षण कायदा 1972च्या अनुसूची भाग क्रमांक सी अंतर्गत संरक्षित आहे. यामुळे त्याची तस्करी, ताबा किंवा विक्री हा गुन्हा असून दोषींवर कठोर कारवाई होऊ शकते. तरीही अनेक ठिकाणी रेल्वे मार्गाचा वापर करून सरपटणाऱ्या प्राण्यांची तस्करी होत आहे. ही घटना रेल्वे स्थानकावरील सुरक्षा व्यवस्थेतील मोठी त्रुटी दर्शवते. या सापाच्या सुटकेसाठी रेल्वे कर्मचारी, वन विभाग आणि नाग फाउंडेशनच्या सर्पमित्रांनी वेळीच कारवाई केली, ही समाधानाची बाब आहे. मात्र यापुढे असेच प्रकार रोखण्यासाठी रेल्वे प्रशासनाने त्वरित कडक कारवाई व उपाययोजना राबवून तस्करीत आळा घालावा, अशी मागणी नाग फाउंडेशनतर्फे करण्यात आली आहे. डुरक्या घोणस हा साप 10 वर्षापूर्वी बऱ्यापैकी प्रमाणात आढळत होता, परंतु आज या सापाची प्रजात लुप्त होण्याच्या मार्गावर आहे. अशा गारुडी व तस्करामुळे दुर्मिळ साप लुप्तप्राय होण्याच्या मार्गावर असल्याने वन्यजीव कायद्याने काटेकोरपणे पालन होणे गरजेचे आहे. Conveyor belt X-ray baggage scanner नसल्याने अशा गारुड्यांना व तस्करांना प्राण्यांची वाहतूक करणे सोपे जाते. अशा प्रकरणांना आळा घालण्यासाठी रेल्वे स्थानकावर एक्सरे स्कॅनिंग यंत्रणा त्वरित बसवणे गरजेचे आहे. शिवाय एखादा साप रेल्वेमध्ये सुटल्यास प्रवाशांमध्ये प्रचंड खळबळ माजून भीतीपोटी प्रवासी चालत्या रेल्वेत बाहेर उड्या मारू शकतात, ज्याचे परिणाम आपल्याला काही दिवसांपूर्वी दिसून आले आहेत. सर्पमित्र अभ्यासक राहुल शिंदे व अनिल अर्दर, संस्थापक अध्यक्ष, नाग फाउंडेशन सोलापूर यांनी असे आवाहन केले आहे की वेळीच रेल्वे प्रशासनाने याची दखल घ्यावी.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.